कागलात जुळलेले सूर बिघडणार? मुश्रीफ घाटगे यांची विधानसभेची तयारी सुरू. ठाकरे गटाकडून अमरीश घाटगे मैदानात. kolhapurचं राजकारण नेहमीच राज्यभर चर्चेत असतं. राज्यात जो ट्रेंड असतो त्यापेक्षा वेगळा ट्रेंड kolhapurच्या राजकारणात पाहायला मिळतो. kolhapur Lok Sabha निवडणुकीत एकमेकांचे कट्टर हार्डवेअर असलेले घाटगे आणि मुश्रीफ एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी मुश्रीफ घाटगे एकत्र आले. मात्र आता लोकसभा संपताच संजय मंडलिकांना ठोक कोणी दिला याची चर्चा सुरू झाली आहे. आगामी विधानसभेची मोर्चेबांधणी दोन्ही गटाकडून सुरू झाली आहे. मात्र महायुती म्हणून एकत्र असलेल्या मुश्रीफ घाटगे यांचे जुळलेले सूर मात्र बिघडणार आहेत हे नक्की. तर दुसरीकडे ठाकरे गटाकडून माजी आमदार संजय बाबा घाटगे यांचे चिरंजीव अमरीश घाटगे सुद्धा मैदानात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कागल विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसला हसन मुश्रीफ यांना समरजित घाटगे यांनी अपक्ष राहून सुद्धा चांगलीच फाईट दिली होती. सुमारे नव्वद हजार मते घाटगे यांनी मिळवली होती. आता मात्र घाटगे यांनी कागल मतदारसंघ पिंजून काढलाय. मतदारसंघात विविध उपक्रम राबवत दांडगा जनसंपर्क मिळवलाय. दुसरीकडे हसन मुश्रीफ यांनी शरद पवारांना सोडून अजितदादांकडे गेल्याने त्यांच्या बाबतीत नाराजीचा सूर असल्याचं बोललं जात आहे. मात्र एकमेकांचे राजकारणातले शत्रू असलेले मुश्रीफ घाटगे सत्तेसाठी लोकसभा निवडणुकीत एकत्र आल्याचं काही कार्यकर्त्यांनाही रुचलेलं नाहीये. हे दुसऱ्यांची मते खाणार की दोघांच्या भांडणात बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.